नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, डॉक्टर नरेंद्र जाधव सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीचे आता आपण वाचन करत आहोत. याचा पुढील भाग आज आपण वाचणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा आणि तुमच्या अनमोल अशा प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे पण सांगा. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. बाईचे हिंदी मुंबईच्या तालमीत तयार झालेले, त्यामुळे तुम नीचू जाना मैं पीछू को आती हूँ किंवा तुमने ये लडके के कानफाड में काय को मारा अशी वाक्य ती बिनघोरपणे लिलया फेकत असे. तिच्या त्या तशा हिंदीमध्ये ती माझ्या जन्माच्या वेळचा एक प्रसंग वरचेवर सांगत असे. दवाखान्यातल्या तिच्या शेजारच्या कॉटवर एक पंजाबी बाळंतीण होती. तिला पाच मुलींनंतर सहाव्यांदा आणखी दोन जुळ्या मुली झाल्या. अखंडपणे रडत ती म्हणे, हमारा मरद अभी हमको घर में नहीं लेगा, तुम ये दोनों लड़कियों को ले जाओ और हमारे से मंगता उतना पैसा लेओ, लेकिन तुम्हारा बच्चा हमको दो वगैरे. लहानपणी मी बाईच्या मनाविरुद्ध वागलो की ती मला त्या प्रसंगाचे स्मरण देत असे. मला त्या बाईचं घर माहीत आहे बरं का, तू असा अवचिंद्यावाने राहिलास तर मी तुला त्या बाईला देऊन टाकेन आणि त्या पोरियाला घेर घेऊन येईन, अशी धमकी मिळाली की माझ्या डोक्यावर सरदारजीची पगडी चढवलेली आहे आणि माझे सगळे मित्र मला त्यावरून चिडवत आहेत असा भास होऊन मी घाबराघुबरा होऊन जात असे. अर्थात पुढे पुढे बाई आली की तवाच गेलो असतो त्या पंजाबीनीबरोबर तर झालो असतो सरदारजी, तर बरं झालं नसतं का, असे तिलाच सुनावून मी शह देत असे. ती गोष्ट वेगळी. आमच्या लहानपणी ती कृष्णाच्या आणि पेंद्याच्या गोष्टी रंगवून सांगत असे. बाईच्या गोष्टी म्हणजे पद्यात्मक गद्य होते की गद्यात्मक पद्य होते हा संशोधनाचा विषय ठरावा. मात्र गाणी गात गात सांगितलेल्या तिच्या गोष्टी आणि विशेषतः त्या खुलवण्याची तिची हातोटी विलक्षण प्रत्ययकारी होती. पेंद्याच्या फजितीच्या गोष्टी आम्ही भावंडे तिला पुन्हा पुन्हा सांगायला लावत असू. तिच्या गोष्टींमधली जीवाला चटका लावणारी गोष्ट असे ती चिलया बाळाची. चांगुणेची सातू परीक्षा पाहण्यासाठी गोसाव्यांच्या वेशात आलेल्या ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तीने सामिष भोजनासाठी चिलया बाळाचा शिरच्छेद करण्याचा आदेश दिला की आमच्या घरातले वातावरण तंग होत असे.
चिलयाबाळाचे शिर चांगुणेने उखळात घालून मुसळावे कुटावे. मात्र ते करताना स्वतःच्या डोळ्यातून अश्रूचा एक थेंबही येऊ देता कामा नये हा अतिथीदेवांचा हट्ट. इकडे आमचे डोळे डबडबून आलेले. चांगुणा सत्वपरीक्षेला उतरल्यानंतर मात्र अतिथी तिला अंगणात जाऊन चिलयाबाळाला हाका मारायला सांगतात. चांगुणा बाहेर जाऊन साद घालते. कडी तोडियाच्या बाळा बाल चिलया बाळा ये, सरी साखळीच्या बाळा बाळा चिलया बाळा ये. आणि मग चिलयाबाळ प्रकट होते. आलं धावत पळत शिरी जावळ उडवीत. चिलयाबाळ जिवंत झालं की आमच्या जीवात जीव येत असे. डोक्यावरचे भुरभुरणारे केस उडवत स्लो मोशनमध्ये धावत येणारे गोजीरवाणे चिलयाबाळ आजही आम्हाला स्पष्ट दिसते. तसा बाईचा खूपसा संवाद गाण्यात असायचा. गटगटे रांधिले राती आन धुरवासाठी हे गाणे माझे आवडते तर सख्या दिनकरला निजविते हे गाणे ऐकले की दिनेश दिवसासुद्धा पेंगायला लागत असे. खूप पुढे अमेरिकेत असताना घरची आठवण आली की मी ही सगळी गाणी म्हणत बसे. त्यावर वसुंधराची प्रतिक्रिया, अहो कशाला झोपवताय त्यांना, दिनकरराव आता गाढ झोपलेच असतील. भारतीय प्रमाणवेळ आणि अमेरिकन प्रमाणवेळ यामधला दहा साडेदहा तासांचा फरक लक्षात घेतला तर ती वस्तुस्थिती होती. मात्र आपल्या घरापासून हजारो मैल दूर असताना मायेची विलक्षण ऊब त्या गाण्यातून मिळत असे हे देखील तितकेच खरे. बाई मनाने सदोदित वावरत असते ती गाण्यांतून साकार झालेल्या तिच्या पौराणिक जगात. त्या आगळ्यावेगळ्या जगातून व्यवहारी जगात यायला तिची मनापासून तयारी नसते. समद्या पृथ्वीला शेषनागानं उचलून धरलेलं हाय हा तिचा ठाम विश्वास. एकोणीसशे एकोणसत्तर साली नील आर्मस्ट्राँग चंद्रावर पोचला त्यावेळी चंद्रावरून घेतलेली पृथ्वीची छायाचित्र पहिल्यांदा प्रकाशित झाली. मोठ्या उत्साहाने ती रंगीत छायाचित्र मी बाईला दाखवली आणि ठणकावून विचारले, ही पाय आपली पृथ्वी, दाखव बरं आता तुझा शेषनाग कुठं आहे ते. तिने शांतपणे त्या चित्रांवर नजर टाकली आणि प्लेग नसताना मेलेल्या उंदराकडे पाहावे तशा क्षुद्र नजरेने माझ्याकडे पाहत मातोसरी उद्गारल्या, धुर्वा तू तर येडाच राहिलास. अरे तो शेषनाग देव हाय देव, तो काय तुमच्या ह्या लोकायच्या फोटोमध्ये येणार हाय वय? बाईचे अज्ञान दूर करण्याचा प्रयत्न करणे किती भाबडेपणाचे आहे हे मला पहिल्यांदा कळले ते त्यावेळी.
आमचा परिवार आता आकाराने एवढा मोठा झाला की त्यामुळे लौकिक अर्थाने तरी आम्ही चार भाऊ वेगळे राहत असतो. बाई माझ्याकडेच असते. प्रत्येकाकडे इतर प्रत्येकाची चौकशी करत राहणे हा मातोश्रींचा पूर्णवेळ उद्योग असतो. तिचा विशेष लाडका म्हणजे भाऊ. न कंटाळता जवळजवळ रोजच तिच्या भाऊ मुंबईत आहे का रे, का गेलाय कुठं, या प्रश्नाचे उत्तर मला द्यावे लागते. कधीतरी रागावून मी म्हणतो, अगं मला काय माहीत, मी काय त्याची सेक्रेटरी आहे काय? पण लगेच मला माझी चूक उमगते. आम्ही सर्वांनी सतत एकमेकांच्या संपर्कात राहिले पाहिजे हा तिचा प्रेमळ आग्रह त्या प्रश्नामागे दडलेला असतो. रोज संध्याकाळी नित्यनियमाने ती बातम्या पाहते. वेगवेगळ्या घडामोडींचे ज्ञान व्हावे यापेक्षा आपला एखादा मुलगा बातम्यांमध्ये दिसतो का हे पाहणे एवढाच माफक हेतू त्यामागे असतो. एरवी दूरदर्शनच्या बातम्या आणि विधिमंडळाच्या कामकाजाचे समालोचन यातला फरक तिला कळतोच असे नाही. मी आणि माझी पत्नी घरात नसताना आलेले फोन बाई घेते. पण फोन करणाऱ्यांची नावे हमखास विसरून जाते. अंदाजाने कोणतेही नाव विचारले तरी हां हां असंच काहीतरी होतं असे सांगून ती मोकळी होते. खरी गंमत होते ते आम्ही नसताना घरी कोणी येऊन गेले की. नावे तर तिला आठवत नाहीतच. मग वर्णनावरून अंदाज बांधावा लागतो. अशावेळी आमच्या संभाषणाची गाडी अगदी ठराविक वळणे घेत असते. दुर्वा, एक बाबा आला होता. बरं, काय नाव? आपलं असंच काहीतरी होतं बघ. दिसायला कसा होता, उंच? हा, चांगला उंचनीच गडी होता. गोरा होता का काळा? तसा गोरटेलाच होता बघ. बरं, जाड होता का बारीक? तसा जाडजूडच होता. पण मग ठेंगू असेल थोडा. हा, मला वाटतं बुट्टाच होता. मग तो गोरा कायचा, काळाच असेल. हा, तसा काय युरोपन गोरा नव्हता, साधारण काळेलाच होता. येऊन गेलेला तो माणूस एकाच वेळी गोरा आणि काळा, जाडा आणि बारीक, उंच आणि बुटका असू शकतो. किंबहुना येऊन गेलेल्या त्या व्यक्तीचे वर्णन साने गुरुजींपासून थेट आचार्य अत्रेंपर्यंत प्रत्येकाला लागू पडण्याचा चमत्कार होतो. एकदा अगदी कहर झाला. जयवंत दळवींचा सत्कार प्रसंगावर आधारित कार्यक्रमात दूरदर्शनवर पु ल देशपांडे यांचे भाषण चालू होते.
ते पाहताना बाई अचानक म्हणाली, दुर्वा, या बाबाला मी वळखलं बरं का. मी मनात म्हटलं, वा, पु ल देशपांडे हे खरं महाराष्ट्राचं लाडकं दैवत. अगदी आमच्या मातोसरीसुद्धा त्यांना ओळखतात. मातोसरींच्या पुढच्या प्रश्नाने मात्र मी एकदमच कोलमडलो. दुर्वा, या बाबानं दाढी काढून टाकली काय रे? पु ल आणि दाढी? मला काही कळेना. पुलंचा दाढी वाढवलेला चेहरा काही केल्या डोळ्यासमोर येईना. आश्चर्याने मी विचारले, तू कवा या बाबाला पाहायला गेली होतीस? अरे असं काय करतोस? हा बाबा आपल्या घरी आला नव्हता का? चांगली ना दांडग्या बोकडावानी दाढी होती त्याला. अचानक माझ्या डोक्यात प्रकाश पडला. आमच्या घरी आमच्या मातोश्रींनी पुलंना कोण समजले असाव्यात तर विजय तेंडुलकर. आम्ही सर्व भाऊ बहिणी वरचेवर एकत्र जमतो. एकोणतीस नातवंडांच्या घरात कोलाहल सुरू झाला की बाईच्या आनंदाची परमावधी होते. खरं म्हणजे नातवांच्या पिढीशी संवाद साधणं बाईला खूपच कठीण जातं. पण त्या वाचून तिचे काहीही अडत नाही. एखादा नातू स्वतः होऊन तिच्याशी बोलला नाही तर काय रे, तुझ्या बापाची मी सख्खी आईच आहे ना, असा सज्जड दम भरायला ती मागे पुढे पाहत नाही. नातवंडांचं काय, कित्येक वेळा आम्हा भावंडांना देखील आईशी संवाद साधणं जड जातं. कुठल्याशा संदर्भात मी एकदा तिला म्हणालो, अडतच नाही मग पोहऱ्यात कुठून येणार? मातोसरींनी त्याचा अर्थ लावला, आयामध्येच नाही तर मग पोरामध्ये कुठून येणार असा. दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी सरकारी कर्मचाऱ्यांना सुट्टी असते हे गणित तिच्या डोक्यात पक्के बसले होते. त्यामुळे दर शनिवारी सोडून पुढचा शनिवार ती नियमितपणे मला विचारते, दुर्वा, आज तुला शनिवारची सुट्टी नाही का रे? चेहरा निर्विकार ठेवून रिझर्व्ह बँक दर शनिवारी सुरू असते हे गेले शेकडो शनिवार मी न कंटाळता मातोसरींना समजावत आलो आहे. संध्याकाळी आमच्या घराच्या जवळपास ती फिरायला जात असताना आम्ही कितीही आग्रह धरला तरी बाई चष्मा लावत नाही किंवा आधारासाठी काठी घेत नाही. चष्मा लावला आणि हातात काठी घेतली तर लोक म्हातारी म्हणतील ना, अशी तिला भीती वाटत असते. वास्तविक पाहता आंधळी नसलेली कोणतीही व्यक्ती बाई म्हातारी नाही हे म्हणू शकणार नाही. पण हे मातोश्रींना कोण सांगणार? घरातल्या लोकांची नावे आणि वयोमान सांगताना बाईचा घोळ तर नेहमीच. वय सांगताना आम्हा भावंडांच्या वयामध्ये अचानक पाच एक वर्षांनी घट होते आणि सुनांच्या वयात तितकीच वाढ होते. त्यामुळे तिच्या हिशोबात आमच्या परिवारातील सर्व सुना आपापल्या पतीपेक्षा हमखास मोठ्या ठरतात. मागे एकदा मी आणि माझी पत्नी घरात नसताना मतदारांच्या याद्या तयार करणारे लोक घरी येऊन गेले. त्याचा परिणाम असा झाला की माझे नाव नरिंदर असे पंजाबी वळणावर गेले आणि वसुंधराची वसुबाई झाली.
त्यामुळे प्रत्यक्ष मतदान करण्यासाठी आम्ही गेलो तेव्हा तिथले सरकारी कर्मचारी आमच्याकडे चांगलेच संशयाने पाहत असल्याचे आम्हाला स्पष्टपणे जाणवले. अचानक आलेल्या श्रीमंतीची मस्ती येते म्हणतात, पण गरिबीचा हँगओव्हर टिकून राहतो हे देखील तितकेच खरे. बाईचे नेमके तसेच झालेले. किराणा मालाचे सामान घरी आले की मातोसरी त्या पुड्यांना गुंडाळलेले दोरे व्यवस्थितपणे काढून एकाला एक जोडून ठेवीत. पुढे मागं कामाला येतील म्हणून. बॉम्बे पोर्ट ट्रस्टकडून बाईला पेन्शन मिळते. तीनशे रुपयांच्या आसपास. पेन्शनला ती पेन्सल म्हणते. पेन्सल घेऊन येणाऱ्या पोस्टमनची वाट पाहणे हा बाईचा आणखी एक आवडता उद्योग. बाईची पेन्सल ही आम्हा कोणाच्याही खास गिनतीत नसते. बाईला मात्र त्याचे अप्रूप वाटते. पोस्टमनला पेन्शनची मनीऑर्डर आणायला एक दिवस जरी उशीर झाला तरी बाई कासावीस होते. शेवटी एकदाची ती मनीऑर्डर आली की बाई त्या पोस्टमनला आठ आणे बक्षीस देते. तिच्या दृष्टीने तो उदारपणाचा कळस असतो. मला त्या पोस्टमनची दया येत असे. पेन्शनसाठी होणारी बाईची उलाढाल बघून एकदा गुपचूपपणे मी त्या पोस्टमनला दहा रुपये दिले आणि मनीऑर्डर वेळच्या वेळी पोचती करण्याविषयी बजावले. पोस्टमनने पैसे घेतले, मला सलाम केला आणि म्हणाला, साहेब, खरं सांगू का? आजीबाईकडून पावली मिळाल्यावर जी खुशी होते ती तुमच्या या दहा रुपयांमध्ये होत नाही. मग मात्र मला माझीच दया आली. बॉम्बे पोर्ट ट्रस्टकडून बाईच्या पेन्शनसंबंधी वरचेवर येणारी पत्रे मी नियमितपणे दडवून ठेवतो. कारण पाच दहा रुपयांच्या वाढीसाठी करावी लागणारी धावपळ मला नको असते. कुठून कोणास ठाऊक बाईला मात्र पेन्शन वाढीची बातमी अचूकपणे समजलेली असते. एकदा ज्येष्ठ कामगार नेते डॉक्टर शांती पटेल काही कामानिमित्त आमच्या घरी आले होते. गेली अनेक वर्ष ते बॉम्बे पोर्ट ट्रस्टचे एक ट्रस्टी आहेत. त्यांची बाईला ओळख करून देताना मी म्हटले, हे बी पी टीचे मोठे साहेब आहेत बरं का. आपल्या घरी आलेले पाहुणे बॉम्बे पोर्ट ट्रस्टचे साहेब आहेत हे कळल्यावर मातोश्रींचे डोळे आनंदाने लकाकले. पुढे सरसावून ती म्हणाली, साहेब, ते माह्या पेन्सिलीचं तीन रुपये वाढवणार होते त्याचं काय झालं? पोर्ट ट्रस्टचे कोट्यवधी रुपयांचे व्यवहार पाहणारे डॉक्टर शांती पटेल क्षणभर गडबडले. पण लगेच स्वतःला सावरून म्हटले, हे तुमचं पोरगं आहे ना, ते तीस करोड रुपयांचं आहे. तुम्ही कशाला तीस रुपयांची वार्ता करते? ते जाऊ द्या हो साहेब, मग हे तीस रुपये वाढून कवा मिळणार ते आता सांगा.
मातोश्रींच्या पैशाचा हिशोब हा स्वतंत्र संशोधनाचा विषय आहे. खरे म्हणजे तिला विसाच्या पुढे मोजता येत नाही. शंभरमध्ये पाच इसा असे तिचे गणित असते. इंग्रजी कॅलेंडरचे महिने तिला उमगत नाहीत. चैत्र, वैशाख, आखाड, सरावण याच पारंपरिक पद्धतीने तिची कालगणना चालते. त्यातून पैशाच्या बाबतीत तिचा कोणावरही विश्वास नसतो. बँकेत तिच्या नावावर जमा असलेल्या ठेवींवर मिळणारे व्याज वेळच्या वेळी नगदी स्वरूपात वसूल केले नाही तर बँकेचे अधिकारी व कर्मचारी ते स्वतःच्या खिशात टाकतात असा मातोसरींचा ठाम समज आहे. मी स्वतः रिझर्व्ह बँकेचा वरिष्ठ अधिकारी असूनसुद्धा त्याबाबत काही करू शकीन यावर तिचा विश्वास नाही. वेगवेगळ्या बँकांमध्ये लहान मोठ्या रकमांच्या मुदतीच्या काही ठेवी मातोश्रींच्या नावावर आहेत. त्या ठेवींच्या पावत्या इतरांकडे देऊन ठेवाव्यात म्हणजे कोणत्या ठेवीची मुदत कधी संपेल याकडे लक्ष ठेवता येईल असे मी सुचवून पाहिले, पण व्यर्थ. त्या सगळ्या पावत्या आपल्या पोतडीत जपून ठेवणे मातोसरी पसंत करतात. आता इंग्रजी कॅलेंडर न समजणारी बाई मुदतपूर्वीचे भान कसे ठेवणार असा प्रश्न कोणालाही पडू शकतो. पण प्रत्यक्षात काहीही अडचण येत नाही. कसे कोणास ठाऊक, पण माझ्या ऑफिसला जायच्या वेळेस हातात एखादी पावती घेऊन डुगुडुगू चालत बाई माझ्याकडे येते आणि म्हणते, दुर्वा, हे पैसे कवा मिळायचे आहेत पाय बरं. ती पावती पाहून मला धक्काच बसतो, कारण आणखी दोन तीन दिवसातच त्या ठेवीची मुदत संपणार असते. इंग्रजीचा गंधही नसलेल्या मातोश्रीने तिच्याकडे असलेल्या असंख्य पावत्यांमधून नेमकी मुदत संपत आलेली पावती मला काढून दिलेली असते. आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक या ओळींचा प्रत्यय फक्त बालपणी यायला हवा होता असे थोडेच आहे. बँकेच्या पावत्या लक्षात ठेवण्याचे जसे तिचे स्वतःचे एक तंत्र आहे, तसेच वेगवेगळी ठिकाणे लक्षात ठेवण्याचे तिचे आडाखे असतात. खूप वर्षांपूर्वी वडाळ्याला राहत असताना आमच्या घरात येणाऱ्या काही विशेष वस्तू चिचेखालच्या दुकानातून आणलेल्या असत. चिंचेच्या झाडाखालचे दुकान पाहण्याची मला खूप उत्सुकता होती. शिवाय ते झाड पडले तर ते दुकान ओळखणार कसे याची देखील मला उगाच काळजी वाटत होती. उत्सुकता अनावर झाल्यावर एकदा मी ते दुकान शोधण्यासाठी फिरलो. चिंचेचे ते झाड काही केल्या सापडेना. ते दुकान मात्र सापडले. कारण त्या दुकानावर ठळक अक्षरात एक फलक लिहून ठेवला होता. हेच ते चिंचेखालचे सुप्रसिद्ध दुकान. तो फलक अर्थातच वाचू शकणाऱ्या माझ्यासारख्या अडाणी लोकांसाठी लावून ठेवण्यात आला असावा.
कोणाचा प्रपंच कसा चालला ते ओळखण्याचा बाईचा निकष अगदी साधा होता. ज्या घरात भांडीकुंडी भरपूर आहे तो प्रपंच नेटका. त्यामुळे आमच्या घरात बाईने घेऊन ठेवलेली असंख्य लहान मोठी भांडी आहेत. त्यातले भले मोठे हंडे तर कधीच वापरात येत नाहीत. मात्र वरचेवर त्यांना घासून पुसून लख्ख करून वरच्या फळीवर ओळीने मांडून ठेवले की मातोसरींना कृतकृत्य झाल्यासारखे वाटते. ही भांडी खरेदी करताना बाई त्यांच्यावर नावे टाकून घेते. नावे मात्र हमखास मुलांची किंवा नातवांची. मुली किंवा नाती या परक्याच्या असल्यामुळे त्यांची नावे भांड्यांवर टाकण्याचे बाई कटाक्षाने टाळते. कोणाचेही तोंड भरून कौतुक करणे बाईच्या स्वभावात बसत नाही. एकदा मात्र तसा योग आला. बहिणाबाईंच्या गाण्यांची कॅसेट आम्ही ऐकत होतो. ती गाणी कानावर पडताच मातोसरी तिथे येऊन म्युझिक सिस्टीमसमोर ठाण मांडून बसल्या. कानात प्राण आणून तिने सारी गाणी ऐकली. कॅसेट संपल्यावर मी तिला बहिणाबाईबद्दल सांगितले. त्यावर तिची प्रतिक्रिया होती, अरे ही बाई देवांगना असेल देवांगना. त्यापूर्वी किंवा त्यानंतर कोणाचे असे कौतुक करताना बाईला आम्ही कधी पाहिले नाही. आमच्या दादांना बाई ओ जाधव अशी रोखठोक हाक मारत असे. आपल्या पतीला आडनावाने मारलेली हाक कित्येकांना विचित्र वाटत असे, पण तसे होते खरे. दादा बाईच्या स्वभावातले अंतर लक्षात घेतले तर त्यांचे खटके उडणे अपरिहार्य होते. दादांचा राग लटका असला तर सोने तू गद्धडच राहिलीस असे बोलून दादा मोकळे होतात. मात्र दादा खरेच रागावले तर बाईसह सर्वांचीच बोबडी वळण्याची वेळ येत असे. याउलट सरळ आवाज चढवण्यापेक्षा तिरकस वार करण्यावर बाईचा भर. अगदी आम्हा भावंडांवर रागावली तरी त्यात एकदा तरी तिरकस फटका दादांच्या दिशेने जात असे. मग खान तशी माती अन अवलादीवर जाती किंवा आघाव बापाची आघाव खान हाय असा आमचा उद्धार होत असे. बाईदादांमधले प्रेम दिसत असे ते जिलेबी खाताना. जिलेबी दोघांच्याही खूप आवडीची. घरात कधी जिलेबी आणलेली असली की ज्या प्रेमाने एकमेकांना आग्रह करत दोघे जिलेबी खात ते पाहणे हा आमच्या सर्वांसाठी एक आनंदाचा ठेवा होऊन बसले होते. संध्याछाया दाटून आल्यानंतरच्या काळातील सहचर्याचा तो एक नितांत सुंदर आविष्कार होता. तर मित्रांनो, कादंबरीच्या आजच्या भागाला मी येथेच विराम देते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असेच प्रेम आणि असाच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.